नमस्कार सर्वांना. बऱ्याचदा आपण आहे ना झुरळ घरातून घालवण्यासाठी किंवा त्यांना पळून लावण्यासाठी भरपूर असे औषध आणतो किंवा त्यांना भरपूर असे उपाय करतो, पण तरीही घरातून झुरळ जात नाही. मग त्यामुळे आपण भरपूर असे वैतागून जातो. पण मी आज असा एक उपाय आणलेला आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला एकशे एक टक्का रिझल्ट मिळेल. हा उपाय तुम्हीसुद्धा नक्की करा. जो उपाय मी केलेला आहे तोच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर एकदा काय होतं ना की एकदा जर झुरळ घरामध्ये आली ना ते जाण्याचं नावच घेत नाही. आणि त्याचबरोबर ना झुरळाने जर अंडी दिली तर भरपूर असे असंख्येने झुरळ घरामध्ये तयार होतात. मग त्यासाठी मी इथं एक कांदा घेतलेला आहे बघा. आता हा उपाय करण्यासाठी मी इथं कांद्याची संपूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथं कांदा हा किसणीने इथं किसून घेणार आहे. आता तुम्ही कांदा हा मिक्सरमध्ये टाकून फिरवून घेतला तरीही चालेल, पण मिक्सरचं भांडं वगैरे भरवण्यापेक्षा इथं मी किसणीने किसून घेणार आहे अशा पद्धतीने. म्हणजे बारीक होलची किसणी आहे त्यामुळे कांदा अगदी बारीक असा होतो, बारीक अधिक किसला जातो अशा पद्धतीने. तर संपूर्ण कांदा मी इथं किसून घेतलेला आहे. आता बऱ्याच वेळा जर झु झुरळ जास्त प्रमाणामध्ये असतील तर तुम्ही अजून एखादा कांदा याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे दोन कांद्याचं तुम्ही इथं अशा प्रकारे किस करू शकता. तरी इथं मी संपूर्ण किस तयार करून घेतलेला आहे वा प्लेटीमध्ये. आता त्यानंतर मी इथं घेणार आहे ते म्हणजे एक चमचा गव्हाचं पीठ. जेवढं औषध तुम्हाला बनवायचं तेवढं इथं तुम्ही प्रमाण वाढवून घ्या. त्यासाठी मी इथं त्यानंतर घेतलेला आहे अर्धा चमचा लाल तिखट पावडर. आता जर तुमच्याकडे लाल सुकलेल्या मिरच्या असतील तर त्या तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या, त्याची पावडर केली तर अतिउत्तम, कारण त्या मिरच्यामध्ये तिखटपणा भरपूर असतो. तर इथं मी रेडीमेड मिरची पावडर इथं घेतलेली आहे याच्यामध्ये. आता तुम्ही मिरचीचं सुद्धा ह्या मिरची पावडरचं प्रमाणसुद्धा ह्याच्यामध्ये वाढवू शकता. आणि त्यानंतर मी इथं एक चमचा घेतलेली आहे ती म्हणजे ब्लिचिंग पावडर. ब्लिचिंग पावडर बहुतेक जणांना माहीत असेल किंवा काही जणांना माहीत नसेल, तर ही तुमच्या आजूबाजूच्या मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला मिळून जाईल, ब्लिचिंग पावडर म्हणतात. तर तिच्यामध्ये एक स्ट्रॉंग इतकं वास असतो ना की हा वास इतका नकोसा वाटतो की ह्याच्यामुळे ना म्हणजे थांबावंसुद्धा वाटत नाही बघा. तर ह्याच्यामुळे ना झुरळ आजूबाजूसुद्धा फिरकणार नाही, घरामध्ये किचनमध्ये कुठंही येणार नाहीत. हा जबरदस्त रिझल्ट मला मिळालेला आहे, त्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर जेवढंही प्रमाण जेवढंही साहित्य घेतलं नाही तर सर्व असं मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या मदतीने. आता जर तुम्हाला ॲलर्जी वगैरे असेल तर तुम्ही हातामध्ये हँड ग्लव्स घातले तरीही चालतील किंवा प्लास्टिकची पिशवी घालून हे सर्व एकत्र केलं तरीही चालेल. आणि त्यानंतर बघा इथं जेवढंही मिश्रण मी टाकलेलं ब्लिचिंग पावडर ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर ना हे जे मिश्रण आहे ते खूप असं गरम झालेलं आहे बघा. आणि याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला याच्यामुळेच समजून येईल की हे मिश्रण गरम झालेलं आहे तर किती पॉवरफुल असेल. तर हे मिश्रण खूप असं पॉवरफुल आहे, हा उपायसुद्धा. त्यानंतर हे जे मिश्रण मी बनवलेलं नाही ह्याच्या बारीक बारीक अशा गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण ह्यांना झुरळांना खाऊ घालण्यासाठी आपण ह्या गोळ्या तयार करत आहोत. किंवा एखादा पदार्थ घ्या आणि त्या पदार्थाला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता. पण मी इथं एका झाकणावरती जे की आईस्क्रीमच्या डब्याचे झाकण आहे त्या प्लास्टिकचं झाकण मी घेतलेलं आहे, त्यावरती अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे बारीक बारीक असे गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. दोन प्रकारे मी औषध बनवून दाखवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मी इथं ह्याच्या गोळ्या तयार करून घेतल्यात. आता संपूर्ण अशी याच्या गोळ्या तयार करून घेतल्यानंतर ना आपण हा उपाय जो करायचा आहे तो रात्रीच्याच वेळेस करायचा आहे आणि त्याच वेळेस हे औषध आपल्याला बनवायचं आहे, दिवसा बनवायचं नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असं पावर असतो. त्यासाठी मी इथं बघा संपूर्ण गोळ्या तयार करून घेतल्या. निम्म्या गोळ्या मी एका प्लेटमध्ये ठेवल्या, निम्म्या एका प्लास्टिकच्या झाकणावरती ठेवल्या. आता जिथं कुठं झुरळ येत असतील ना तर हे तुम्ही सर्वात आधी लक्षात घ्यायचं आहे की कोणत्या कुठून म्हणजे झुरळ येतात, कुठं कुठं जास्त प्रमाणामध्ये झुरळ असतात हे तुम्ही लक्षात घ्यायचं. तर मी इथं बघू शकता कपाटाखाली अशा पद्धतीने या गोळ्या बनवलेल्या ठेवलेल्या आहेत किंवा किचन ओट्यावरती, किचनच्या आजूबाजूला किंवा गॅसच्या शेगडीच्या आजूबाजूला जिथं आपण किंवा कोपऱ्यामध्ये जिथंही रात्री झुरळ दिसतात तिथं आपण ह्या गोळ्या रात्री ठेवून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने झुरळांनी जर ह्या गोळ्या खाल्ल्या ना तर दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला घरात पाहायला सुद्धा मिळणार नाही. इतका जबरदस्त रिझल्ट इथं तुम्हाला मिळेल. त्यानंतर दुसरा औषध दुसऱ्या पद्धतीने मी तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथं आईस्क्रीमचा जो काही आपण आईस्क्रीम वगैरे खाल्ल्यानंतर प्लास्टिकचा डबा असतो तो आपण टाकून देतो, तो टाकून देण्या देता इथं मी त्याचा वापर करणार आहे. तर तुम्ही कोणताही एखादा प्लास्टिकचा डबा घेऊ शकता जो तुम्ही वापरात घेत नाही असाच घ्या. तर मी इथं बघा त्यामध्ये ना जेवढ्या निम्म्या गोळ्या बनवल्या होत्या त्या गोळ्या मी ह्याच्यामध्ये डब्यामध्ये अशा टाकलेल्या आहेत बघा. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये काय करायचं आपण टाकायचं आहे ते म्हणजे पाणी. पाणी टाकल्यानंतर ना हे सर्व गोळ्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी त्या चमच्याच्या मदतीने हे सर्व म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जी काही ब्लिचिंग पावडर टाकलेली आहे ना ती अगदी पॉवरफुल आहे बघा आणि तिचा इतका वास हे असतो ना की नकोसा वाटतो आणि ह्या वासामुळे सुद्धा झुरळ येत नाही. आणि मी जे सांगितलं की या मिश्रणामध्ये ब्लिचिंग पावडर टाकल्यामुळे ना एक त्या मिश्रणामध्ये ना भरपूर अशी उष्णता तयार झालेली आहे बघा अशा पद्धतीने आणि ते मिश्रण जे आहे ते गरम झालेलं आहे. आता त्यानंतर हे संपूर्ण पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर हा डब्बा आपण किचनमध्ये किंवा जिथं कुठं झुरळ येतात ना तिथं हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. रात्रीच्याच वेळेस ठेवायचा आहे, म्हणजे झुरळ हे पाणीसुद्धा पितील अशा पद्धतीने बघा. आणि ह्याचासुद्धा तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. गोळ्यासुद्धा ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही हे पाणीसुद्धा त्यांना पिण्यासाठी ठेवू शकता. आणि हा उपाय तुम्हाला आठवड्यातून कमीत कमी तीन ते चार दिवस करायचा आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी चांगला रिझल्ट बघायला मिळेल, पण कमीत कमी तीन ते चार दिवस जर हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला अजून छान असा जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळेल. आणि जे काही झुरळ आहेत ना ते घरामध्ये पुन्हा फिरकणार नाही, पुन्हा कधीही तुम्हाला दिसणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हा उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवीन छानशा अशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.